Thank you.
बऱ्याच दिवसानंतर आज तुम्ही आम्हाला भेटताय, तर काय सांगाल फिल्मबद्दल आणि तुमच्या कॅरेक्टरबद्दल काय सांगाल?
कॅरेक्टर असं आहे की ज्या प्रोटोगॉनिस्ट आहेत आमच्या, माझ्या मुली, जी उदाहरणार्थ ऋतुजा बागवे जी महत्त्वाची भूमिका यात निभावते, तिचा बाप आहे. अत्यंत गरिबीतलं असं घर आहे, समाजाच्या सगळ्या रूढी नियम पाळणार आहे, पण जेव्हा आपल्या मुली स्वतःचा आवाज आणि स्वतःचे विचार मांडतात तेव्हा त्यांच्या मागे जे येईल त्या परिस्थितीमध्ये ठामपणे उभा राहणारा असा मी बाप आहे. त्याच्यातला थोडा समाजाने त्याला काही मदत केलेली नाही आहे, पण तरीसुद्धा वाटेल ते काम करून आपल्या मुलांच्या मागे त्यांच्या भविष्याच्या दृष्टीने उभा राहणारा बाप मला करायला मिळाला. तो करत असताना मला विविध कामं करावी लागली. त्या कामांचा मला अनुभव नसताना मी तो अनुभव असल्यासारखं केलेला आहे. कदाचित तो पडद्यावर तुम्हाला जास्त दिसेल. म्हणजे एखाद्या कलाकाराला वेगळी भूमिका पाहिजे असते, म्हणजे नुसते वेगळे डायलॉग नको असतात, तर तो अनुभव असावा लागतो. ते पूर्ण आपल्या शरीराची क्षमता पाहणारं, आपल्याला चॅलेंज असणारं, आणि मला या चित्रपटात ती भूमिका मिलिंदजींनी दिली. मिलिंदजींचं खरं म्हणाल तर खूप आभार मानले पाहिजेत की ते असे वेगळे विषय कुठून शोधून काढतात आणि त्याच्यावर डेअरिंग करून पिक्चर करतात. खरं असे पिक्चर लोकांना ज्या पिक्चर बघायची सवय झाली आहे त्यात हा पिक्चर म्हणजे थोडासा वेगळा आणि काय रडवा चित्रपट वगैरे बघायचा, तर रडवा नाही आहे, हा अप्रतिम चित्रपट आहे. हा चित्रपट बघताना तुम्हाला एका वेगळ्या जगात घेऊन जाणार आहेत. एका आपल्याच समाजातल्या एका ठिकाणी काय अन्याय अत्याचार होत आहेत आणि आपण अननोन असल्यासारखं, म्हणजे आपल्याला काहीच माहीत नाही, काय असं आहे असं आहे, तर असे विचार करत राहणारी माणसं. त्यासाठी तुम्ही वाचा. वाचनात बऱ्याच लेखकांनी आपल्या या सगळ्या प्रथा बिथा लोकांच्या जगण्याविषयीचे प्रचंड लिखाण केलेलं आहे, पण ते कोणी वाचत नाही. दीपक यादवांचं हे कथा जर मिलिंदजींना टच झाली तर ती डेफिनेटली आपल्या सगळ्यांना टच होणारी आहे आणि त्यांनी ते सादर केलेलं आहे. प्रचंड आम्ही पण प्रतिकूल परिस्थितीत शूटिंग करत करत ते केलेलं आहे. शूटिंग करणं ही गंमत नाही आहे, पिक्चर करणं ही गंमत नाही. तो अतिशय त्रासदायक असा प्रकार असतो, पण तो सुसह्य करणं हे कलाकारांचं काम आहे आणि आम्ही आमच्या भूमिकेतून तो सुसह्य केलेला आहे. मिलिंदजींना एक वेगळा अनुभव दिला आहे, एका वेगळ्या उंचीवरचा चित्रपट आहे. त्याला बऱ्याच ठिकाणी प्राइजेस मिळालेली आहे. आत्ताच MIFF Marathi international film फेस्टिवलमध्ये त्याला बेस्ट फ्युचर फिल्मचा अवॉर्ड मिळालेला आहे. हे काही कमी नाही, म्हणजे जर तिथे मिळू शकतं आहे तर नक्कीच प्रेक्षकांच्या पसंतीला तो उतरेल. पण प्रेक्षकांनी ते त्यासाठी चित्रपटगृहात जायला पाहिजे आणि तो बघायला पाहिजे असं माझं मत आहे. बघू आता लोकांनी यावं अशी इच्छा आहे. खरं म्हणाल तर माझा गावाशी माझा संबंध आहे.
मला गावचं जीवन फार आवडतं, कारण ह्या शहरामध्ये आपण एकमेकांना तुष्ट करण्यासाठी म्हणजे संतुष्ट करण्यासाठी जगत असतो. तो कपडे तसे घालतो तर मला हे कपडे घातले पाहिजेत, किंवा मी जर मुळात आपली आर्थिक परिस्थिती किती चांगली असली तरी त्याचे पाय जमिनीवर असणं गरजेचं आहे. मी त्यातला एक कलावंत आहे, त्यामुळे मी फार भपकेबाज वगैरे आयुष्य जगत नाही. आणि अशा वेळेला मला त्या लोकांचं जीवन जगताना मला त्यांच्यातलं व्हायला आवडतं. हा माझा स्वतःचा पर्सनल आवडीनिवडीचा भाग आहे. आणि मी बेअरफीट गावात फिरवतो. आता गावात रस्ते नाहीत, पायाला दगड टोचत आहेत, पण त्याचं काही दुःख न होता ते जीवन जगण्याचा जो आनंद मिळतो, जो शहरात मिळत नाही, तो मला तिथे मिळाला. मी काही रिक्षा चालक नाही, मला रिक्षा चालवायला मिळाली, तो माझा प्रोफेशन त्याच्यातला तो मिळाला. त्यांचं लाईफ काय असतं ते कळलं, त्यांच्यामध्ये पण किती आपल्याला सपोर्टिव्ह असतात ते कळलं. दुसरी गोष्ट, अत्यंत परिस्थिती अशी गरिबीची आली की मी त्या चित्रपटात तुम्ही पाहाल की मी खाण कामगार पण खाणीत जाऊन काम केलं, तर तो अनुभव माझ्यासाठी आणखीनच वेगळा, की ती मशीन हातात घेतलात तुम्हाला तर ती भल्या भल्यांना झेपत नाही. त्यामुळे ती जेव्हा तो प्रेशर येतो हवेचा आणि धाडधाड धाडधाड उडते तेव्हा तुम्ही ती पकडू नाही शकत. हा अनुभव तिथला माझ्यासाठी फार ग्रेट आहे. पण हे सगळे अनुभव घेताना माझ्यातला कलाकार जाम सुखावतो. मला जेवढा त्रास होईल, जेवढं शारीरिक कष्ट पडतील, तेवढा चित्र मला काम करताना त्या कलाकाराला मी न्याय देण्याचा प्रयत्न केला असं मला वाटतं. तिथे मी असं नाही बघत मी हे नाही करणार, मी ते नाही करणार, मला हे नाही बरोबर वाटत, मी हे कपडे नाही घालणार, मी असं नाही करणार, मला असं माझं कधीच नसतं. मला ती भूमिका जगण्याला मिळतं, त्यामुळे मी ती चॅलेंज म्हणून घेतो आणि करतो. म्हणजे एक वाक्य मी इथे जस्ट सगळ्यांसाठीच म्हणतो की मी एके ठिकाणी ऐकलं आहे, फार चांगलं वाक्य आहे ते, की जिंदगी ऐसी जियो कि वो अभिनय लगे और अभिनय ऐसा करो की जिंदगी लगे. तर ह्या उक्तीला जेवढा न्याय देता येईल तेवढा माझा आयुष्यभराचा प्रवास आहे. मी प्रत्येक भूमिकेला, मला कधी नोकराची द्या, मला श्रीमंत माणसाची द्या किंवा मला गमतीदार माणसाची द्या, मला आवडतं करायला. एकदा ते घेतलं आपण की ते जगणं आणि तो अनुभव आपल्यासाठी फार ग्रेट आहे. खरं म्हणाल तर या क्षेत्रात मी चुकून आलो आहे. मी काही नट म्हणून कुठल्या बॅकग्राऊंड नाही, माझ्या घरचं कोणाचं नाही, पण जे मिळालं त्याच्यावर मी प्रचंड खुश आहे की माझ्या आयुष्यात हे असं काहीतरी वेगळं असू शकतं हे मला. आणि आपल्यासाठी लोकं पैसे खर्च करून कोणीतरी मला चूज करतो, मला ती भूमिका देतो, या पलीकडे आणखीन काय पाहिजे? तर हा एक चित्रपट आणखीन मला दोन चित्रपटांची नावं घ्यायला आवडतं. मी एक टिंग्या चित्रपट केला होता आणि आता हा Songya, एक वर्तुळ माझं ग्याच्या बाबतीत झालं आहे. ग्या म्हणजे ज्ञानीच, तर ज्ञानी झालेलो आहे आणि मजा आलेली आहे. पण मी चित्रपटात माझी भूमिका जगलो आहे. तुम्ही बघाल तर एक दोन ठिकाणी असे शॉट झालेत की जिथे मी मग काही होऊ शकलं असं, अशी परिस्थिती आहे. पण करताना ते नाही लक्षात येत, कारण आपण त्या भूमिकेत असतो. त्यामुळे आपण ते जपून बिपून काही केलेलं नाही. ज्या मारामाऱ्या असतील किंवा काही धक्काबुक्की असतील त्या अतिशय त्रासदायक, म्हणजे त्यांना नंतर आम्हाला त्रास झाला त्याचं लागणं बिगणं, पण ते फार नगण्य वाटलं. तर हे नटाने सगळं भोगलं पाहिजे आणि मी ते भोगतो आणि म्हणून कदाचित मला लोकं ॲक्सेप्ट करतात आणि ॲक्सेप्ट करण्यासारखी दुसरा आनंद नाही.
लोकांना आवड. बरोबर. नाहीच आहे.
लोकांना हे सगळं त्यांच्यासाठी करत असतो. आपला जरी अनुभव असला तरी तो अनुभव दुसऱ्याला पण वाटावा या दृष्टीने जे काही करतो ते लोकांपर्यंत पोचतं आहे, याचा आनंद आहे. तुमच्यासारखी मंडळी आम्हाला असं बोलायला देतात.